पापाचे वाटेकरी होतो. आणि आज मला आणि उपस्थितांना सगळ्यांनाच आनंद होत असेल की आदरणीय पवार साहेबांना डाव्या हाताला बसलेले सन्माननीय भगरे सर यांच्यासाठी आम्ही थोडंफार करू शकलो. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि भगरे सरांच्या रूपानं एक खासदार दिंडोरीने साहेबांना दिला. साहेब, या मतदारसंघासंदर्भात, जिल्ह्यासंदर्भात काही वेगळ्यानं सांगावं अशी काही परिस्थिती नाही आहे. मी मगाशीच सांगितलं की आपण आलात की सगळं फिरतं, त्याप्रमाणे आपण आलात पिंपळगावला आणि सातारला. मी आणि राजाभाऊ वाजे आपल्या कर्तृत्वानं, आपल्या कष्टानं, आपल्या श्रमानं वाहून गेलो. आणि आज विलक्षण योगायोग आहे की राजाभाऊ खासदार झाले आणि मी विधानसभेचा उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभा आहे. मी राष्ट्रीय भाषण साहेब करणार नाही, मी कुठलंही राज्यव्यापी मनोगत व्यक्त करणार आहे, मला कल्पना आहे. एक चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा आदरणीय पवार साहेब आपल्या सगळ्यांना संबोधणार आहे. साहेब, विशेष धन्यवाद दिले पाहिजे की कोरोनाच्या कालखंडामध्ये आपल्या नेतृत्वाखाली उद्धवजी, राजेशजी टोपे यांनी जे काम केलं ते काम एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सुद्धा आमच्या भागामध्ये केलं. आम्ही लोकप्रतिनिधी जरी नसलो, पदावर असोत नसोत, आपला आदर्श घेऊन आम्ही काम करत होतो. अनेक जवळची लोक परमेश्वराला प्रिय झाली. आम्ही जेवढा म्हणून प्रयत्न करायचा तेवढा केला आपण, आणि ज्यांनी करायला हवा होता ते मात्र घरोघर निवडणुकीसाठी फिरू शकले, कोरोनाच्या काळामध्ये ते मदत करू शकले नाही. आदरणीय साहेब, या मतदारसंघाची पार्श्वभूमी मी काही अधिक वेळ आपल्याला सांगणार नाही. साहेब, आपल्या आशीर्वादानं आपण जिथून आलात ती बाजार समिती आपल्या नावानं आहे आणि तिथे राष्ट्राचे महामहिम पंतप्रधानांची सभा झाली आणि त्यामध्ये जेव्हा शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव झाकण्याचा जो प्रयोग झाला, केवळ आपल्या नावाचा आजपर्यंत या ठिकाणी हा सगळा भाग सांभाळणारी लोक आज आपल्या बरोबर नाहीये आणि आपण आशीर्वाद द्यायला माझ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात.
साहेब, महाराष्ट्र पिचलाय, गांजलाय, महापुरुषांचे अवमान होत आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे कोसळत आहेत आणि आता बटेंगे तो कटेंगे हे फार सक्सेस झालं नाही म्हणून आज मराठी वृत्तपत्रामध्ये एक आहे, एक आहे तो सेफ आहे. मला पवार साहेबांना साक्षीनं आपल्याला सगळ्यांना हात उंचावून सांगा, आपण सगळे एक आहोत की नाही? साहेब, आम्ही सगळे एक संघ आहोत. या सगळ्या भूमीमध्ये एक संघपणाचं आपण गेली साठ वर्ष या मातीमध्ये महाराष्ट्राच्या फिरतायत. निफाडमध्ये कर्मवीर काकासाहेब वाघ, कर्मवीर तात्यासाहेब बोरस्ते, स्वर्गीय दुलाजी नाना पाटील, कर्मवीर काकासाहेब मोगल, स्वर्गीय रावसाहेब कदम, स्वर्गीय वसंतराव पवार, स्वर्गीय विनायकदादा पाटील, दुलाजी सीताराम पाटील आणि स्वर्गीय प्रल्हाद पाटील कराड या सबंध सगळ्या लोकांच्या पर्यंत आपण पाहिलात. मी आज बरोबर बारा नोव्हेंबर आहे आणि एक महिन्याने साहेब आपला वाढदिवस आहे, बारा डिसेंबर. माझ्या आयुष्यामधला मागचा वाढदिवस आपल्या विमान सहप्रवासानं मी पाहिला, अनुभवला. मी उपस्थितांना मागेही काही उदाहरणं दिली, पण आज एकच उदाहरण देतो. मी सगळ्यांची नावं सांगितली आणि साहेबांना म्हटलं, मी स्वर्गीय वसंतराव पवारांच्या कन्या देखील आमच्या बाजार समितीच्या संचालिका आहेत. दुसऱ्या क्षणाला साहेब म्हटले, अमृता का? साहेब, या मातीमध्ये आपण अनेक वर्ष आलात, गोंडेगावला आलात, मुखेडला आलात, सुकेण्याला आलात, ओझरला आलात, पिंपळगावला आलात. माझ्या मतदारसंघात असलेल्या शहाऐंशी गावी जवळपास पन्नास गावांमध्ये आपण हा मतदारसंघ पाहिलाय. या मतदारसंघामध्ये अनेक वेळा बॉयलर प्रतिपदानासाठी आपण आलात, त्यावेळेस आम्ही बालावस्थे होतो. आज निफाड कारखाना साहेब बंद आहे. मागच्या वेळेस निवडणूक निफाड कारखान्याच्या सभोवताली फिरली, माझा संबंध नसताना माझ्यावर आरोप लादण्यात आले आणि आज निफाड कारखाना चालू करण्याची घोषणा ज्यांनी केली तो आजही बंद आहे. आणि आपल्याला माहिती की आपण कर्मवीर काकासाहेब वाघाच्या कारखान्याच्या स्थळावर आलात, अनेक वेळा आलात, तो विद्यमानांना चालवायला घेतला. साहेब, तीन सीझन झाले, एकदा लाखाच्या बरोबरीने, एकदा ऐंशी हजार आणि आता सबलीजवर द्यायचा आणि बंद करण्याची परवानगी मागितली. कृषी उत्पन्न बाजार समितीचं एक टक्क्याची फी येणं आणि त्याच्यावर बाजार समिती चालवणं.